नमस्कार मंडळी, आजचं जेवण बघा. आज आळूवडी सर्वांना आवडते ना, खूप छान झाली, एकदम टेस्टी झाली बघा. आणि कारलं फ्राय केलेलं, कारलं पण तुम्ही असं फ्राय करून बघा, अजिबात मी आधी काढले आणि मीठ लावून मी अर्धा पाऊण तास ठेवलं आणि नंतर पाण्याने धुवून चांगलं पिळून घेऊन आपल्या पॅनमध्ये जिरं मोहरी घातली आणि त्याच्यामध्ये मी शेकून घेतलं. एकदम असं ब्राऊन ब्राऊन करत जायचं आणि मग शेवटी कांदा घालायचा. कांदा घा कांदा पण चांगला ब्राऊन करून घ्यायचा. इतकं छान लागतं ना. आणि शेवटी तिखट मीठ लावायचं. तुम्हाला काय मसाला लावायचं असेल तर लावा, पण पाणी अजिबात घालायचं नाही. एकदा नक्की करून बघा. आणि आळूवडी मी केली बघा, आठच पानं होती, चांगले धुवून घेतले आणि देठ मी बारीक करून ह्या पिठामध्ये घातलेले. एक चमचा ओवा, एक चमचा तीळ पिठामध्ये घातले आणि हळद, मीठ, तिखट, गरम मसाला घालून मी ती आळूवडी केलेली आहे. आणि पंधरा वीस मिनिटं शेकली मी, वाफवली आणि शेवटी मी तीळ टाकून तेलामध्ये टेस्टी झाल्या. आणि चिंच गूळ मी यावेळेस घातला नाही आहे, त्यामुळे छान एकदम छान लागतं ते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटू.